Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार रविवार आहे आणि मला मुलींना ट्युशनला पण सोडायचं आहे, तर त्याच्या अगोदर त्यांच्यासाठी मी बाफले वरण बनवायला घेतलेले आहेत. तर त्याच्यासाठी ते पीठ काढून ठेवलेलं आहे आणि तूरडाळ भिजत घातलेली आहे. तर अगोदर बाफले वरण बनवून घेते आणि त्यांना सोडते, कारण त्यांची आता एक्झाम आहे म्हणून संडेला पण त्यांचं ट्युशन ठेवलेलं आहे. तर 11 वाजता मला त्यांना सोडायचं आहे आणि आता वाजलेत साधारण 10. तर चला नंतर भेटते मग तुम्हाला. इथे घातलेत उकडण्यासाठी बाफले आणि एका बाजूला मी इथे तूर डाळ घेतलेली आहे शिजवून. इकडं मुलींची आवराआवर चाललेली आहे, तर त्यांना आता सोडून येते आणि तिथेच मला द्यायचे जे कस्टमरचे मी काल ब्लाऊज शिवले होते तर ते पूर्ण झाले, तर ते पण देऊन येते, कारण त्या तिथेच राहतात. तर आता निघतो आम्ही लगेच. मुलींना आली सोडून आता आणि थंडी जरी असली ना तरी पण आता या टायमाला खूप ऊन लागत होता आणि ज्यांचे मी ब्लाऊज द्यायला गेले होते तर त्यांच्याशी पण गप्पा मारत बसले, तर 10-15 मिनटं तिथेच गेले. आता साधारण 11:30 होऊन गेलेले आहेत. तर आता म्हटलं हे सर्व आवरते. ओवी सर्व तसंच ठेवून गेली, कारण ती बॅग तिची घेऊन गेले स्कूलची, तर त्यामध्ये तिला ट्युशनला जेवढे वह्या पुस्तकं हवे होते तर तेवढेच ती घेऊन गेलेली आहे, बाकीचं सर्व ठेवले. तर आता ते सर्व आवरते आणि आज संडे तर त्यांचे युनिफॉर्म पण धुवायचे आहेत, तर ते धुवून घेते. दुपारचं काय मला तर स्वयंपाक तर करावा लागणार नाही आहे, कारण बाफले वरण केले तर मुलींना ते भरपूर आवडतं, तर दुपारी पण ते त्याच खाणार आहेत. आणि नॉनव्हेजचं बघूयात संध्याकाळी जर मिस्टर आले तर बनवेल संध्याकाळीच आता, तर आता काय बनवणार नाही आहे. तर कपडे वगैरे धुवून घेते आणि मग त्यानंतर टेलरिंगचं काय काम आहे तर ते करावं लागणार आहे. तर पुन्हा टाईम जर झाला तर मुलींना पहिले घेऊन येईल आणि मग त्यानंतरच मग मशीनवर बसेल, कारण मशीनचं काम आहे तर ते सलग जर बसलं ना तरच तो पूर्ण होतो. जर बसलो आणि पुन्हा उठले 10-15 मिनटात तर मशीनचं काम पूर्ण होत नाही. मग मी शक्यतो जेव्हा मला 1-1.5 तास असा सलग मिळतो तर तेव्हाच मी मशीनवर बसते, म्हणजे एखादा ब्लाऊज तरी मग आपला पूर्ण होतो त्यामध्ये. तर आता काय मशीनचं तर काम नाही करणार आहे, आता पहिले घरामध्ये मग इतर काही जे काम आहेत, कपडे वगैरे लावायचे जे आपण डेली यूज करतो तर ते पण आता बाहेर आहेत, ते सुकलेले आहेत तर ते काढते, त्यांच्या घड्या वगैरे घालते आणि ते ठेवून देते. मग हेच काम आता आवरते आणि मग टाईम झाला की मुलींना घ्यायला जाते. <laughs> उशीर झाला ना आज, लेट सुटलं क्लास. तुम्ही एकाच क्लासमध्ये का? हा, ही नव्या, ही मदिया
आणि ही चारवी.
काय म्हणते आणि तू दीदी नाही म्हणत का? आणि ही ओवी, आणि ओवीची बॅग मला घ्यायला लावते. आणि आज पण जड एवढं कशाला काय आणलं होतं?
हिची पुस्तक आली, हिचं बॉटल आलं, हिचं सगळं आलं माझ्या बॅगेत.
हो का? मग झाला का अभ्यास? एक्झामचा अभ्यास झाला नव्या? एक्झामचा अभ्यास झाला का?
उसके ऊपर से गया सर.
नाही झाला? गेलं वर गेलं.
हाँ, मम्मा थांब.
नुकतंच आलो घरामध्ये, अजून बॅग पण नाही ठेवली. आणि बघा इथे वाजलेत किती, 2:30. कारण चारवी तिच्या बाजूला इथे मैत्रीण राहते, तर म्हणजे राहत नाही ती, तिच्या आत्याच्या घरी आले, तर तिला भेटायला गेली होती. तर अजून आम्हाला टाइमपास झाला. आता आता सकाळी जे मी बाफले वरण बनवले होते तर त्यातील काही मी ठेवले ते फ्राय करण्यासाठी, तर ते आता घेते फ्राय करून. आणि आम्ही आता लगेचच जेवायला बसतो, कारण 2:30 तर वाजलेत. आणि मग आवरते बाकी सगळं जेवल्यानंतर आणि मग टेलरिंगचं काम काय करायचं आहे तर ते करेल. मग बाफले आहेत तर ते आता मी फ्राय करून घेते राहिलेले आणि लगेच आम्ही जेवायला बसतो, कारण आता 2:30 तर वाजलेत, म्हणजे मग खूपच उशीर झाला आहे तसं पण, तर मुलींना पण भूक लागलेलीच असेल. आता जेवून घेतो आहे आणि मग त्यानंतर मी माझा ब्लाऊज एक अस्तरचं कट केलेला कस्टमरचा आहे, तर तो घेते शिवून. झाले का फ्रेश? मी आता बोलते तुमच्याशी तर या फ्रेश पण झाले. आता मी देखील फ्रेश होऊन घेते आणि मग त्यानंतर आहेत ते बाफले फ्राय करायचे ते करून घेते. इथे बाफले काही फ्राय होत आहेत आणि इकडे ओवीचा ताट बनवलेला आहे, कारण सर्वात अगोदर ओवीलाच जास्त भूक लागते, तर मग तिलाच पहिले देत आहे. आता जा तसं मग दीदीला देते, नंतर मग मी जेवण देते. पाणी घेऊन बस. चला आता एवढं करून घेते. तिघी पण आता बसलो होतो आम्ही बाफले वरण खाण्यासाठी, तर या सर्वांनी खायला. नुकतंच आमचं जेवण करून झालं, चारवीचं अजून सुरू आहे, फक्त ओवीचं आणि माझं झालेलं आहे. तर ओवी इथे बसले आणि मला ब्लाऊज शिवायचं, तर त्याचा कपडा घेतला आहे ब्लाऊज शिवण्यासाठी आणि आज तर मी अगोदरच कट केलेला आहे. तर साधारण हा ब्लाऊज शिवायला पाऊण तास लागेल मला, कारण जास्त त्यामध्ये काही करायचं नाही आहे. आणि आता वाजलेत 3:30 आणि मगाशी मी ज्यांचे ब्लाऊज घेऊन गेले होते ना, तर त्यांना ब्लाऊज खूप छान बसले आणि त्यांचा मला मेसेज देखील आलेला आहे. तशी तर आपल्याला शिलाई मिळते, परंतु खरा आनंद तेव्हाच होतो जेव्हा कस्टमरचा रिप्लाय येतो की ब्लाऊज व्यवस्थित बसलेत म्हणून फिटिंगला, आणि तसंच आज झालेलं आहे. असं ज्यांचा रिप्लाय आला ना की आणखीन हुरूप मिळतो पुढचं काम करण्यासाठी. तर आता इथे बसते मी, ब्लाऊज शिवते आणि मग त्यानंतर बघूयात, मला एडिटिंग पण करायचं आहे.
नुकतंच ब्लाऊज शिवून झालेलं आहे आणि मी आता उठले आणि माझ्यावरची आता ओवी शिवणार आहे बाकीचं. हे बघा बसले बघा कुठे ती. आणि हे बघा ते ब्लाऊज जे आता मी शिवत होती तर संपूर्ण झालेलं आहे माझं शिवून. आता एडिटिंगचं काम आहे तर ते करते आणि व्हिडिओ पण अपलोड करायचं आहे मला, ते करते, थोडा आराम करते आणि मग बाकी संध्याकाळचं जे काम आहे तर ते करेल. घासून ठेवलेली आहेत मी इथे. आणि उद्या सकाळी चारवीला डब्याला बनवायचे मटकी, तर ती देखील मी सकाळी भिजत घातली होती. आता यातील पाणी काढते आणि मग ठेवते, म्हणजे थोडंसं मोड येईल त्याला. आणि इकडे लावलेलं आहे मी आमच्या तिघींसाठीच खिचडी भात, कारण आज पण मिस्टर नाही आहेत घरी आणि ते 3 अंडी, तर त्याचे मग ऑमलेट करते आता. आणि तिकडे ओवी बघा अभ्यासाला बसले, कारण तिचं पण परवापासून पेपर सुरू होणार आहे. देवपूजा केली आज ओवीने. आणि मगाशी मी गेली कपाटामध्ये साड्या बघायला, तर ओवी काय म्हणते की तुझ्याकडे एवढ्या साड्या आहेत तरी तुला समजत नाहीत का, एवढ्या साड्या आहेत ना, मग उद्या फंक्शनला जायचं मला एका ठिकाणी. तर मी म्हटलं माझ्याकडे साड्याच नाही आहेत. तर ओवी म्हणते एक कपाट मम्मी पूर्ण तुझं आहे आणि आमच्या तिघात एक कपाट आहे, तरी तुला साड्या कमी पडतात का? तर असतं आपल्या बायकांचं असंच, किती जरी साड्या असल्या तरी कमीच पडतात. आता इथे जे आहे ह्या साड्यांना मला फॉल लावायचं आहे, तर जेवण वगैरे झाल्यानंतर पाणी वगैरे भरून झालं की मग लावणार आहे साड्यांना फॉल. तर 4 साड्या आहेत, तर चारीच्या चारी साड्या कंप्लीट करून मगच झोपणार. वाजलेत किती तर 9:30 आणि अजून पाणी वगैरे आलेलं नाही आहे. आणि मी आता ऑमलेट घेते करायला. तर हिचा चालला आहे अभ्यास. मगाशी यांचा अभ्यासच घेत होती आणि माझं पण मी काय आवरलंच नाही आणि एडिटिंग वगैरे झालं, त्यानंतर थोडा आराम केला, चहा वगैरे पिली आणि त्यानंतर मग यांचा थोडा अभ्यास घेतला. तर आता त्यांचा तेच करत बसलेत अभ्यास. आता मी घेते माझे जे अंड्यांचं ऑमलेट टाकून आणि मग आम्ही बसतो जेवायला. तर बघू पाणी अगोदर आलं तर पाणी भरेल, नाहीतर मग जेवून पहिले घेऊ आणि मग नंतर पाणी भरू. पाणी भरल्यावर मग साड्यांचं काम करेल. साधे सिम्पल ऑमलेट. पाणी आल्यानंतर पाणी भरलं, त्यानंतर भांडी होती तर ती घासली आणि इकडे गॅलरीमध्ये ठेवलेली आहेत. इकडे मटकीमधलं पाणी काढून ठेवलं आहे आणि हे सर्व आवरलेलं आहे वटा. 10:45 झालेत आणि आता या साड्यांना मला फॉल लावायचं आहे. चारवी तिची बॅग आवरत आहे आता. आणि ओवीने काय जागा चेंजच केली नाही अभ्यासाची, आज तिला मशीनवरच बसून करायचा अभ्यास ना. समजतं का काय लिहिते? टेबल आहेत का?
नुकतंच दोन साड्यांचा फॉल लावून झालेला आहे आणि दोन साड्या शिल्लक आहेत. तर या दोन साड्यांचा झालेला आहे फॉल लावून आणि आता ही घेतलेली आहे मी फॉल लावण्यासाठी आणि या बाजूला आहे याचा फॉल लावायचा आहे. तर बघू शकता किती वाजलेत, 12 वाजत आलेले आहेत आणि आता झोपणारे अर्धा तासामध्ये होतील दोन्ही साड्यांना फॉल लावून. तर आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करत आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.